जिल्ह्यातील सातेगाव येथील घरकुल घोटाळ्याची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी या मागणीसाठी स्थानिक ग्रामस्थ चंद्रशेखर मेहरे यांच्या नेतृत्वात अमरावती जिल्हा परिषद समोर आमरण उपोषणाला बसले आहे. आम्हाला न्याय मिळाला नाही तर पंधरा ऑगस्ट रोजी मुंडन करून प्रशासनाचा निषेध करण्यासाठी शेवटचे आंदोलन करू आणि त्यानंतर कुठल्याही निवडणुकीत आम्ही मतदान करणार नाही अशी प्रतिक्रिया सातेगाव येथील नागरिक चंद्रशेखर मेहरे यांनी मंगळवारी तेरा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता दिली. राष्ट्रीय संयुक्त मोर्चाच्या नेतृत्वात हे आमरण उपोषण ग्रामस्थांनी सुरू केले आहे.
मी चंद्रशेखर मेहरे, सातेगाव. आम्ही आज जिल्हा परिषद उपोषण बसला आहे. सध्या हे आमचं चौथं उपोषण आहे. यापूर्वी ह्या समितींनी चौकशा केल्या. तीन चौकशा केल्यानंतर तिन्ही समितींनी आधी दोषीचे व आठ दिवसानंतर दोषी नसल्याचे अहवाल देऊन मग आमची व शासनाची फसवणूक केली. तसेच पुन्हा आता चौकशी घेण्यात आली होती, तर चौकशी दरम्यान मला सरपंचपती यांनी मारण्याचे प्रयत्न केले व मारण्याचे प्रयत्न मी तिथून पळून गेले असता सध्या चौकशी समिती हा पळून गेला आणि चौकशी होऊ शकत नाही अशा प्रकारचे अहवाल जोडून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये मोठमोठे अधिकारी अधिकारी याच्यामध्ये अडकले असल्याकारणाने अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी हे वरिष्ठ स्तरावरून हे आयोजन केले जात आहे. तसेच यात मुद्देसूद म्हणजे प्रत्येक ठिकाणचे आज अमरावती जिल्ह्यात याच पंधरा ऑगस्ट सारखे दिन आम्हाला न्याय मागण्यासाठी उपोषण बसा लागू राहिलो. उप सर, मी न्यायाची फक्त अपेक्षा करतो, अन्यथा यांना पंधरा ऑगस्ट रोजी मुंडन करून यांचा अंतिम संस्कार करून इथलं प्रशासन मेलं आहे हे सिद्ध करून आम्ही इथून उपोषण सोडून घरी जाणार आहे व यापुढे कधीही मतदान कोणत्याही ठिकाणी करणार नाही, कारण की इथं लोकशाही नाहीच आहे व लोकशाही नसल्याकारणाने आज आम्हाला उपोषणाला बसा लागलेला आहे.